या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सध्या 2025मधील नवरात्र उत्सव सुरू आहे. नवरात्र उत्सवामध्ये या 9 दिवसांच्या उत्सवात आपण देवीच्या खूप साऱ्या सेवा करतो, कुलदेवीची ओटी भरतो, कन्यापूजन करतो, कुंकुमार्चन करतो, आणखी खूप साऱ्या सेवा करतो. दुर्गा मातेच्या आपण 9 रूपांची पूजा नवरात्रीच्या कालावधीत करत असतो, कुलदेवीच्या दर्शनाला जातो. आपल्यापैकी बरेच भक्तांनी नवरात्रीचा उपवास केलेला असेल. हा उपवास 9 दिवसांचा करायचा असतो. तर हा नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास नक्की केव्हा सोडायचा? विजयादशमीच्या दिवशी सोडायचा. यावर्षी दसरा 11व्या दिवशी आहे, मग उपवास नक्की कधी सोडायचा? उपवास सोडताना कोणता पदार्थ खायचा? उपवास सकाळी सोडायचा की संध्याकाळी सोडायचा? अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा उपवास बरेच जण संपूर्ण 9 दिवस करतात, म्हणजे घटस्थापनेपासून ते विजयादशमीपर्यंत संपूर्ण 9 दिवस उपवास करतात. काही जण उठता बसता उपवास करतात. उठता बसता उपवास असेल किंवा संपूर्ण 9 दिवसांचा उपवास असेल तरीही हा उपवास आपल्याला एकाच दिवशी सोडायचा असतो. उठता बसता उपवास म्हणजे काही जण घटस्थापनेच्या दिवशी उपवास धरतात, दुसऱ्या माळेला हा उपवास सोडून देतात. त्यानंतर परत अष्टमी तिथीला हा उपवास धरतात, अष्टमी, नवमी आणि त्यानंतर विजयादशमीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. याला उठता बसता उपवास असं म्हटलं जातं. आता तुमचा उपवास उठता बसता असेल किंवा संपूर्ण 9 दिवसांचा असेल तरीही हा उपवास तुम्हाला विजयादशमीच्या दिवशी अर्थात दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी नवरात्रीचा उपवास नवमी तिथीच्या दिवशी संध्याकाळी सोडला जातो. शास्त्रानुसार विजयादशमीचा दिवशी आपल्याला नवरात्रीचा उपवास सोडायचा असतो. आता बऱ्याचदा काय होतं की दसरा नवमी तिथीला येतो, मग नवमी तिथीला जर दसरा आला तर आपल्याला दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी हा उपवास सोडायचा असतो. आता यावर्षी तर दसरा 11व्या दिवशी आहे, त्यामुळे तुम्ही दसऱ्याच्या दिवशी सकाळीच नैवेद्य बनवायचा, देवीला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. आता उपवास सोडण्यासाठी कोणता पदार्थ खायचा ते बघूया. नवरात्रीमध्ये आपण उपवास करतो आणि विजयादशमीच्या दिवशी आपण दसऱ्याचा सण साजरा करतो. दसऱ्याच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी महानैवेद्य बनवला जातो. महानैवेद्यामध्ये म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो.
उपवास सोडताना पुरणपोळीचा नैवेद्य तर आपल्याला दाखवायचा आहे, त्याचबरोबर आंबाड्याची भाजी देखील आपल्याला बनवायची आहे नैवेद्यामध्ये. आंबाड्याची भाजी खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आता आमच्या भागात म्हणजे नाशिक भागात तरी नवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी पुरणाचा स्वयंपाक तर बनवताच, पण त्यासोबत आंबाड्याची भाजी देखील बनवली जाते आणि आंबाड्याची भाजी खाऊन हा उपवास सोडला जातो. आता भाग बदलला की पद्धतींमध्ये थोडाफार बदल असतो. तुमच्याकडे जो पदार्थ खाऊन उपवास सोडला जात असेल तो पदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. पूर्वीच्या काळी आंबाड्याची भाजी मिळायची, आजकाल भाजी मिळत नाही. बाजारांमध्ये जर तुम्हाला उपलब्ध झाली तर ती भाजी बनवा आणि त्या भाजीने उपवास सोडा. त्यानंतर तुम्ही पुरणपोळी खाऊन उपवास सोडू शकता. नाही भाजी उपलब्ध झाली तर पुरणपोळीचा नैवेद्य बनवा, देवीला नैवेद्य दाखवा आणि पुरणपोळीच्या गोड नैवेद्यानेच तुम्ही उपवास सोडू शकता. तुमच्याकडे विजयादशमीच्या दिवशी अर्थात दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडण्यासाठी कोणता पदार्थ खाल्ला जातो ते मला कमेंट करून नक्की कळवा. आता काही घरी विजयादशमीच्या दिवशी रावण दहन केलं जातं, त्यामुळे मांसाहारीचा देखील स्वयंपाक केला जातो, कारण काही देवींना मांसाहारीचा नैवेद्य दाखवला जातो. आपल्या तुळजापूरच्याच तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. तो का दाखवला जातो त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हालाही कळेल की तुळजाभवानी मातेला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवला जातो. उपवासाच्या दिवशी मांसाहार करणं चुकीचं आहे. उपवास सोडताना मांसाहार करून उपवास सोडणं हे चुकीचं आहे. त्यामुळे तुमच्या घरी जरी दसऱ्याच्या दिवशी मांसाहार बनवण्याची पद्धत असेल, मांसाहार करण्याची पद्धत असेल, पण तुम्ही जर उपवास केला असेल 9 दिवसांचा तर तो उपवास असा मांसाहार करून सोडणं चुकीचं आहे. उपवास सोडताना काही गोष्टींची आपल्याला काळजी आवर्जून घ्यायची आहे. नवरात्रीमध्ये जर समजा तुम्ही संपूर्ण 9 दिवस उपवास केला असेल तर 9 दिवसाच्या उपवासाने आपल्या शरीरामध्ये अन्नाचं प्रमाण कमी झालेलं असतं, पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असतं आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी जर तुम्ही उपवास सोडताना खूप जास्त जेवण केलं तर त्याचा त्रास तुम्हाला नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे उपवास सोडताना हलका आहार घ्या, कमी खा. त्यानंतर तुम्ही टप्प्याटप्प्याने खाऊ शकता, पण उपवास जेव्हा सोडत असाल एकदमच खूप जास्त जेवण करून घेऊ नका, त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. उपवास सोडताना कांदा लसूण आपल्या जेवणामध्ये वापरलेला नसावा. चातुर्मास सुरू आहे, चातुर्मासामध्ये देखील कांदा लसूण वर्ज्य केलेले असतात, त्यामुळे उपवास सोडताना शक्यतो कांदा लसूण विरहित जे पदार्थ बनवलेले असतात तेच खा. तुम्ही काही कारणास्तव पुरणपोळी बनवली नाही किंवा आंबाड्याची भाजी बनवण्याची पद्धत तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ खाऊन उपवास सोडू शकता. विजयादशमीच्या वेळेसच तुम्हाला सुतक पडलं असेल किंवा मासिक पाळी आली असेल तर देवीला नैवेद्य कसा दाखवायचा? तुमच्या शेजारी राहणारे त्यांना जर सुतक नसेल तर त्यांच्याकडून तुम्ही नैवेद्य बनवून घ्या आणि तोच तुम्ही त्यांच्या हस्तेच देवीला दाखवून घ्या.
किंवा मासिक पाळी असेल तरी घरातील पुरुषांनी नैवेद्य बनवू शकता किंवा पुरुषांनी बनवला नाही तर तुम्ही कोणाला तरी तुमच्या घरी बोलवून घ्या एखाद्या स्त्रीला आणि तिच्याकडून नैवेद्य बनवून तिच्याच हाताने तो देवीला दाखवून घ्या किंवा मग तुमच्या पतीकडून देवीला तुम्ही नैवेद्य दाखवून घेऊ शकता आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी अष्टमीलाच उपवास सोडतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही त्या तिथीला उपवास सोडू शकता. अष्टमीला सोडू शकता, नवमीला सोडू शकता किंवा मग विजयादशमीच्या दिवशीच घट हलवल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडू शकता. विजयादशमीच्या दिवशी देवीला तर नैवेद्य दाखवाच, पण त्यासोबतच आपल्या जमिनीला देखील नैवेद्य दाखवा. त्यासाठी काय करायचं, जो तुम्ही नैवेद्य बनवलेला असतं त्याचं ताट तयार करून न्यायचं, पाणी न्यायचं. आपलं जिथं शेत असेल तिथे थोडासा खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यावरती तुम्ही त्या खड्ड्यामध्ये संपूर्ण तो नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवायचा आणि त्याच्यावरती आपण माती लोटून द्यायची आणि वरती एक दिवा लावून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी आपल्याला भूदान करायचं असतं. जमिनीला, धरणी मातेला, जी आपल्यासाठी पीक पिकवते, ज्याच्यातून आपण पैसे कमवतो, अशा त्या जमिनी मातेचं, धरणी मातेचं ऋण फेडण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी ही एक सेवा आपल्याला करायची असते. धरणी ही देखील आपली माता आहे, काळी आई आहे, त्याच्यामुळे तिला देखील विजयादशमीच्या दिवशी नैवेद्य दाखवायला विसरू नका. नुसता घरातच नैवेद्य दाखवायचा नाही विजयादशमीच्या दिवशी, तर आपल्या धरणी मातेला दाखवायचा आहे. जवळपास देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, नारळ फोडायचा आहे मंदिरात. अशा पद्धतीने विजयादशमीच्या दिवशीच पुरणाचा स्वयंपाक करून पुरणपोळी खाऊन किंवा मग तुमच्याकडे देखील आंबाड्याची भाजी खाण्याची पद्धत असेल तर ती भाजी खाऊनच हा नवरात्रीचा उपवास आपल्याला सोडायचा असतो. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचा उपवास कसा सोडायचा, उपवास सोडताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची अशी सगळी माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे नवरात्रीचा उपवास कसा सोडला जातो ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ असा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजे नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा, कसा सोडायचा याची माहिती सर्वांनाच मिळेल. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.